नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. मग वात्सायनाला आवश्यकता का पडली? त्याचं शास्त्र का लिहावंसं वाटलं? शृंगाराला नियम असावेत का? त्याचंही शास्त्र असावं का? अभ्यास करूनच शृंगार करावा का? रतीचं सौंदर्य म्हणजे मापदंड असावा का? त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले होतेच. मधुवंतीच्या प्रश्नाला त्यांना उत्तर दिलंच नव्हतं, परंतु तिने विचारलेल्या प्रश्नांनी निसर्गातल्या प्रीतीची भाषा त्यांना उमजली होती. संवेदनांचा अर्थ कळला होता. प्रीतीचा बहर बहरला होता. त्यातले प्रत्येक क्षण ते अनुभवत होते. कदाचित वात्सायनाच्या कामसूत्राचा प्रभावच असावा असं त्यांना वाटलंही. ते क्षिप्रेच्या तीरावर पोचले. विशाल जलौघाकडे पाहताना त्यांचं मन प्रसन्न झालं. सारं विसरले. उषा सुंदरीच्या राजप्रासादातून निघालेल्या रविराजाला त्यांनी अर्घ्य प्रदान केलं आणि आता ते स्वस्थ होते. मधुवंती, वैदिक वाङ्मयात संहितांचे अध्ययन करायचं झाल्यास ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या ग्रंथांचं अध्ययन करावं लागतं. ब्राह्मण ग्रंथात प्रार्थना, यज्ञविधीचा अर्थ स्पष्ट केला आहे. आरण्यके या अरण्यात वास्तव्यास असणाऱ्या ऋषीमुनींचे जीव, ईश्वर, विश्व या संदर्भातले मनोज्ञ विचार अध्ययनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. कालिदास मधुवंतीला सांगत होते. संस्कृत वाङ्मयातले वेद हे कालिदासांना प्रिय होते. अनेक शास्त्रांचे अभ्यासक असले तरी वैदिक काळातले ज्ञात अज्ञात ऋषींनी लिहिलेले वेद म्हणजे मानवी जीवनातली आचार विचार संहिताच आहे असा त्यांचा विश्वास होता. मधुवंती ऐकत होती. माध्यान्हीनंतर कालिदास तिच्या रंगमहाली आले होते. वस्तुतः कालिदासांचं दर्शन झाल्यावर अन्य कुणालाही तिने प्रवेश दिला नव्हता. हे सत्य जेव्हा कालिदासांना अवगत झालं तेव्हा त्यांचं मन भरून आलं. कालिदासांनी यावं हे तिचं स्वप्न होतं, जे सत्यात प्रगटलं होतं. तिच्या ज्ञानाची क्षुधा सहज पूर्ण होत होती. विषय कुठलाही असला तरी कालिदास त्यावर अस्खलित स्पष्ट दृष्टांत देत बोलू लागत तेव्हा मधुवंती त्यांच्या मुखाकडे पाहत म्हणायची, इतक्या स्वरूप सुंदर, स्वनामधान्य आणि विद्वान पंडिताने विवाह का केला नसेल आणि आजही करणं असंभव नाही. तिने त्यांना विचारण्याचं धैर्य मात्र केलं नव्हतं. मधुवंती, ऋग्वेद हा वैदिक काळातला प्रथम ग्रंथ आहे. त्यात दहा हजार पाचशे बावन्न ऋचा आहेत. अनेक ऋचा मिळून एक सूक्त, अनेक सूक्त मिळून एक अनुवाक होतो. ऋग्वेदात दहाशे अठ्ठावीस सूक्त आहेत. ऋषींची नावं अज्ञात आहेत. दहा मंडलात ती विभागली गेली आहेत. आश्चर्य आहे, त्या काळीही इतके ऋषी काव्यही करत होते. आश्चर्य तर त्याहून अधिक आहे. त्यावेळी मनुष्याच्या सुखाच्या, संततीच्या, समृद्धीच्या, कृषीविषयक, पर्जन्यविषयक, दीर्घायुष्यासाठी, गोधनवृद्धीसाठी अनेक प्रार्थना देखील केल्या आहेत. आणि आयुर्वेदात यज्ञविधीचे मंत्र, उपचार पद्धती, यज्ञाचे फलित सांगितले. आपल्याला कोणता वेद अधिक आवडतो आर्य?
ऋग्वेद आणि सामवेद. सामवेद ही गंगोत्री आहे. आम्हाला संगीतामुळे हा प्रिय असला तरी अथर्ववेद हा मनुष्याच्या अर्थविकासाचा आत्मा आहे. कालिदास बोलता बोलता थांबले. मधुवंती त्यांच्या मुखाकडे बघत असल्याचं त्यांच्या ध्यानी आलं. एवढं काय बघतेस मधुवंती? आपल्याला पाहतेय. प्रथम का बघते आहेस? कदाचित हो. याचा अर्थ या क्षणापर्यंत आमचं प्रवचन आमच्यासाठीच होतं का? सखे मधुवंती, ज्याला उपमाच नाही अशी तुझी प्रीती आम्हाला मिळाली आहे. आम्ही धन्य झालो, कृतार्थ झालो प्रिये. त्यांनी तिचा मृदू हात आपल्या हाती घेतला. त्यांच्या मनातलं आकाश भरून आलं होतं. श्रावण भाद्रपद नेत्रातून न कळत पाझरत होते. मंदिरातल्या घंटिकांचा स्वर त्यांना ऐकू आला. ते जागृत होऊन क्षिप्रा तीराकडे निघाले. त्यांना कधी नव्हे तो आज विलंब झाला होता, तरीही ते प्रसन्न होते. ऋतूंचं चक्र पुन्हा अवलोकन करणार होते. पुन्हा एकदा ऋतूंचे शब्द समारोह ते संपन्न करणार होते. ऋतुचक्रातून त्यांना ऋतूंचं दर्शन शब्दांतून घडवायचं होतं. सम्राट चंद्रगुप्त, आपण असे अनपेक्षित? पंडित विश्वंभर भट्टांना पुढे काय बोलावं हे सुचेना. सद्यस्नात बलदंड प्रसन्न राजस विलोभनीय, पुरुषार्थाचा पुरुषार्थ ज्याच्या नेत्रातून प्रगट व्हावा असं व्यक्तित्व पाहून विश्वंभर भट्टच नव्हे तर पंडित सदानंद शास्त्री, पंडित महेश भट्ट, रामेश्वर शास्त्री, देवदत्त शास्त्री भारावले होते. आपलं स्वागत असो आमच्या उज्जैनी नगरीत. सम्राट चंद्रगुप्तांनी त्यांच्यासमोर दोन्ही हात जोडून नमस्कार केला. त्यांना आसन ग्रहण करण्याची विनंती केली. सम्राट चंद्रगुप्त, आपलं व्यक्तिमत्व आम्ही ऐकत आलो होतो, परंतु ऐकण्यात आणि आलेल्या प्रतिमेपेक्षा आपण कितीतरी पटीने राजस आणि सात्विक आहात. आपण कुठून आलात? सम्राट, यावेळी आपण देवमंदिरात असताना. हो, इथे असलो की अतिथी आमचे देव असतात, त्यांचं दर्शन प्रथम. मग आपण यावं सम्राट, आम्ही आपल्यालाच भेटायला आलो आहोत. आचार्य, आपण आपला परिचय दिला नाहीत, परंतु राजसेवकाकडून कळलं की लंकाद्वीपापर्यंत प्रवास करीत आपण इथवर आला आहात. तेव्हा अतिथी आज आमचा देव आहे. आपल्याला आम्ही पुन्हा वंदन करतो. आपण काही काळ उज्जैनीच्या प्रासादातल्या अतिथी कक्षात वास्तव्य करावं. आम्हाला आपली भ्रमणगाथा ऐकवावी. आता आम्ही आरतीच्या वेळी देवमंदिरात जातो आहोत. माध्यान्ही आपण राजसभेत यावं. आपल्याला सन्मानपूर्वक आमंत्रण आहे. त्यांनी सम्राट चंद्रगुप्तांनी आलेल्या पाच अतिथींना राजसभेत आमंत्रित केलं. परिचय करून घेतला. विश्वंभर भट्ट, पंडित सदानंद शास्त्री, पंडित रामेश्वर शास्त्री, देवदत्त शास्त्री या पाच जणांचा हेतू जाणावा म्हणून महामंत्री वीरसेनांनी विचारलं, आपलं इथे येण्याचं प्रयोजन, आपलं कार्य जाणून घ्यायची महाराजांना इच्छा आहे.
प्रयोजन एकच, संपूर्ण भारतात अश्वभ्रमण करताना ज्या ज्या स्थिती आम्ही गेलो त्या सम्राट चंद्रगुप्तांच्या शौर्यकथा, त्यांच्या पित्याच्या कथा, एकूण गुप्त साम्राज्याबद्दल आदराची भावना दिसून आली. आम्ही सिंहल द्वीपकडे जाताना प्रथम पाटलीपुत्राला गेलो, तिथून दक्षिणेत गेलो. पाटलीपुत्रची गुप्त साम्राज्याची राजधानी उज्जैनी कधीची मनात होती आणि म्हणून देवदत्त शास्त्री उत्साहात म्हणाले, आमच्या भ्रमंतीचा उद्देश प्रथम केवळ आपला आर्यावर्त पाहावा हाच होतो. पुढे चंद्रगुप्तांनी उत्सुकतेने विचारलं, पुढे पुढे भारत भ्रमण करत असताना दिसलेलं सनातन हिंदू धर्माचं स्वरूप, बुद्ध धर्म, जैन धर्म, सांख्य, गाणपत्य, शाक्त, अनेक पंथ, पंथांचे कर्मठ अनुयायी, कुठेच परस्परपूर्वक आणि साहचर्य नसणं याची जाणीव झाली. सदानंद शास्त्री म्हणाले, युद्ध आणि युद्ध परस्परांतली, प्रांत आणि प्रांत यांच्यातली, देश विदेश यातली स्थिती यावरून भारतवर्ष आर्यावर्त अभिमानाने सांगता यावा असा असला तरी आतून वाळवी लागली आहे हे जाणवलं. सम्राट, आम्ही जाणीवपूर्वक आपल्याकडे आलोय सद्यस्थिती सांगायला. आपण आम्हाला निवांत समयी आमंत्रित करावं, पंडित रामेश्वर शास्त्री म्हणाले. आणखी एक सम्राट, आम्हाला कुतूहल होतं आम्हाला की आपल्या राजसभेत विविध क्षेत्रातली गणमान्य नऊ रत्न आहेत, त्या बहुआयामी व्यक्तींना आम्हाला भेटायचं आहे, त्यांचं कार्य जाणून घ्यायचं आहे. विश्वंभर भट्ट म्हणाले, अवश्य अवश्य. महामंत्री वीरसेन आपल्याला त्यांचा संक्षिप्त परिचय करून देतील. आपल्या इथल्या वास्तव्यात सविस्तर परिचय होऊ शकेल. महामंत्री सम्राटांनी संकेत केला. महामंत्री वीरसेन म्हणाले, महाराजांनी ही बहुआयामी प्रतिभा असलेल्या नऊ व्यक्ती या सभेत असल्याने सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्यांची नवरत्न सर्वदूर प्रसिद्ध झाली आहेत. आम्हाला त्याचा अभिमान आहे. महामंत्री वीरसेन, तुम्ही प्रत्येकाचा परिचय करून द्यावा, तसा तो होईलच, परंतु आज आम्ही त्यांना पाहू इच्छितो. निश्चितच करून देतो. हे आहेत धन्वंतरी. भारतीय वैदिक साहित्यात रोगनिदान करणारा धन्वंतरी म्हणून परिचित आहे. दैविक, वैदिक आणि ऐतिहासिक असे धन्वंतरी रोगनिदान चिकित्सेचे अधिकारी आहेत. धन्वंतरींनी उभं राहून सर्वांना विनम्र नमस्कार केला. महाराजांच्या युद्धप्रसंगी आमचे धन्वंतरी राजप्रासादात न राहता युद्धभूमीवर देखील जातात. आता क्षपणक. क्षपणक उभे राहिले, दोन्ही हात जोडून नमस्कार केला. महेश भट्टांनी आश्चर्याने विचारलं, क्षपणक? आपण जाणलं महाशय, जैन पंथाचे हे दिगंबर साधू आहेत, परंतु राजसभेत येताना आवश्यक वस्त्र त्यांनी परिधान केले. महाराजांच्या गुप्तचर विभागासारखं महत्त्वपूर्ण कार्य ते करतात. वा वा, महेश भट्ट म्हणाले.
पुढे सांगतो. महाराजांच्या नवरत्न सभेतील आणखी एक लखलखीत रत्न म्हणजे शंकू. शबरस्वामींचे हे पुत्र आहेत. शंकू मंत्रवादीन, रसाचार्य, ज्योतिषविद्या पारंगत आहेत. शंकूंनी सर्वांना नमस्कार केला. आणि हे वेताळ भट्ट. वेताळ हे नाव भूतप्रेत संकल्पनांशी जोडलं जातं आणि ते सत्यही आहे. वेताळ भट्ट हे वैदिक ब्राह्मण आहेत, परंतु त्यांनी तंत्रविद्या आत्मसात केली आहे. कापालिकांकडून अघोरी विद्या देखील प्राप्त केली आहे. सम्राट चंद्रगुप्त मुक्तपणे हसले. मंत्री देवदत्त, तुम्ही तर असे सांगता आहात की आलेल्या व्यक्तींना भय वाटावं, परंतु अतिथीगण आपण भयभीत होऊ नये. वेताळ भट्ट आम्हाला अनेक कथा सांगतात, प्रश्न विचारतात. फिरून फिरून आम्ही वर्तमान भविष्य या समेवर येतो. वा सम्राट वा, रामेश्वर भट्ट म्हणाले. एवढंच नाही तर वेताळ भट्टांकडून आम्ही आग्नेय अस्त्र, विद्युत शक्ती अशा अनेक गोष्टी आत्मसात केल्या आहेत. सम्राटांनी पुढे सांगण्याचा संकेत केला. घटखरपर यांचा परिचय करून देताना म्हणता येईल की कालिदासाच्या सहवासात त्यांच्या काव्याला बहर आला. घटखरपर उभे राहिले. कवीला शोभेल असा त्यांचा परिवेश होता. त्यांच्या मुखावर सात्विक भाव होते. त्यांनी सर्वांना नमस्कार केला. म्हणाले, आम्ही गर्वानं हे विधान केलं नसून यमकातून जो नाद तयार होतो तो काव्याला अधिक प्रभावी करतो. पूर्ण ओळच यमकानं साधली तर कवीचं पांडित्य प्रगटतं. म्हणून आम्ही बोलतो की आमच्या इतकं यमक कुणीही जुळवू शकणार नाही आणि जर ते यमक जुळवणारे मिळाले तर कवीच्या घरी हे कवी महाशय घटाच्या तुकड्या तुकड्यानं पाणी भरतील. म्हणून आमचं काव्य घटखरपर काव्य हे प्रचारात आहे. सर्वांनी घटखरपरांचा जय जयकार केला. वररुची पत्रकौमुदी या काव्याची निर्मिती त्यांनी महाराजांच्या म्हणण्यानुसार केली असं पत्रकौमुदीत ते म्हणतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.